जय जिजाऊ, जय शिवराय. मी परमेश्वर खोजे, जोगलादेवी. उद्या उद्या पाच जानेवारी सकाळी ठीक आठ वाजता मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जोगलादेवीमध्ये येणार आहे. तरी जोगलादेवीमधील मराठा बांधवांना व तीर्थपुरी परिसरातील मराठा बांधवांनी ठीक सकाळी आठ वाजता जोगलादेवीमध्ये मोटरसायकल रॅली, अ, जोगलादेवी फाट्याहून मोटरसायकल रॅली होणार आहे. तरी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जोगलादेवी व तीर्थपुरी परिसरातील परिसरातील मराठा बांधवांनी जोगलादेवी फाट्यावर ठीक अ, सात वाजून पन्नास मिनिटांनी थांबायचं आहे. आपल्याला आठ वाजताचा कार्यक्रम आहे जोगलादेवीमध्ये. तर तिथून मोटरसायकल रॅली ही जोगलादेवी फाटा ते जोगलादेवी अशी राहणार आहे. तरी तीर्थपुरी परिसर व जोगलादेवी येथील मराठा बांधवांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय शिवराय.